बीएड बीपीएड केलेले आणि कुस्ती क्षेत्रातही चांगला नावलौकिक संजय दाभाडे, आखाडा प्रमुख, मॅच चेअरमन. शाबास. सह्याद्री क्रीडा संकुलाचे सगळे पैलवान बस चाललेली आपली बसच्या जवळ कुस्ती संपल्यावरती जावा. आता दोन तर कुस्त्या बाकी आहेत, कुस्त्या पाहूनच जावा ना. बस ड्रायव्हर थांबा. एवढ्या तोला मोलाच्या कुस्त्या लहान मुलांना पाहिल्याच पाहिजेत ना, शिकायला मिळतं. कुस्त्या पहा, मोठ्या पैलवानांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. हे मल्लयुद्ध हिंद गर्जना चषक अखंड महाराष्ट्र, कारण प्रसार माध्यम आता एवढी झाल्या, युट्यूब चॅनेल, फेसबुक आणि आपले विविध चॅनेल, मोठे चॅनेल सर्वजण कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सज्ज आहेत. वॉर्निंग दिली जाते, लगेच सूचना दिली जाते, तोंडी सूचना दिली जाते, पैलवान कुस्ती करा, आणि नंतर पॅसिव्हिटी दिली जाईल. तुला मोलाची कुस्ती, वा बाप रे बाप, सोपं नाही. म्हणून हे काम नाही येड्या गबाळाचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महारातुराना वाजे खना खना, पैलवान तो जाना. पैलवान की सोपी नाही, अखंड साधना, अखंड मेहनत, कष्टाने कष्टच करावे लागतात, त्याचीच कुस्ती, खडाखडी कुस्ती. ताकदीचा अंदाज दोघंही बलदंड शरीराचे दोन्ही पैलवान आहेत.
अतिशय सावध पवित्रा, कारण एकच लक्ष आहे महेंद्र थार. शेवटी बक्षीस हे बक्षीस आहे, परंतु एवढं मोठं बक्षीस निमंत्रित स्पर्धेला प्रथमच धीरजी घाटे साहेबांनी पुनीत दादा पाहिला. म्हणून हे दातृत्व लागतं, समाज आपल्याला घडवायचा आहे. आणि
आणि थारच्या स्टेजवरती.
रंगतदार उद्याचं सत्र मंडळी पाहण्यासारखं आहे. सायंकाळचं तुडुंब गर्दी होणार आहे उद्या, तुफान.
एकही चॅलेंज नाही घेतला तीन वाजल्यापासून. एकही एक आलं ते पण आमच्या फेवरला आलं, ते पण दहा झिरो झाला पण त्यांनी फेकलं.
अनेक मान्यवर मंडळी येणार आहे. महाराष्ट्रातून जवळजवळ अर्ध मंत्रिमंडळ आलं, उद्या बाकीचं येणार सगळं. एवढे चांगले संबंध धीरजी घाटे साहेबांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाशी ठेवलेले आहेत, कारण कार्यच त्यांचं महान आहे.
तर ज्यांनी आम्हाला तरच त्यांना अशी लांब फेकली,
साथ मिळाली पुनीत दादाची.
करून टाकली.
एका तरुण तडफदार कार्यकर्त्याची आणि असम कार्यकर्त्यांची फौज.
साहेबांनी पण मागून काय घेतला पाहिजे.
हो काकडी वा, त्यातूनही किल्ले तोडली वा, अशी कर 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 ताबा घेताय. दोन्ही गुडघे टिकल्याशिवाय पॉईंट दिला जात नाही. बळाचा आणि बुद्धीचा तोर्याचा आणि दोन गुणाची कमाई. शुभम शिदनाळे सहा गुण एकूण कमाई झाली. हॅलो म्हणायचे भावी म्हणायचं, प्रतिस्पर्ध्याचा शेवटच व्हायचा. काळ बदलला. मल्लविद्येचा संस्थापक भगवान श्रीकृष्णच आहे. श्रीकृष्णानं कृतीला आजही उत्तर भारतात उघड्यावरती आखाडे आपल्याला पाहायला मिळतात, पण महाराष्ट्राचं आणि ओ सारं चांगलं शिवप्रभूंना गाव खेड्याबाहेर असलेल्या तालमी गावात आणले आणि खेड्यांचं रक्षण केलं. वस्ताद म्हणजे गावचा सेनापती. संकट आलं तर तालमीतली पोरं छातीचा कोट करून उभी राहायची. इतकी भयानक संकट आपल्या महाराष्ट्रावर आली. हो काय बगलडूब मारण्याचा महारुद्राचा प्रयत्न, हल्ला धुडकावला. शुभम शिदनाळे दोन गुणाची कमाई. एकूण आठ गुण खात्यात. अजून महारुद्राला खातं खोलता आलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकतं. प्रमोद यांचं या ठिकाणी सगळ्या चारही आखाड्यावरती सर्व पंचांना चांगलं कार्य केलेलं आहे. उद्याही आपल्या सर्वांच्या साक्षीनं आहे. पारदर्शकपणे बोर्डवरती आता आपल्याला वेळ मिळते, टायमिंग पाहायला मिळते, स्क्रीनवरती आपल्याला कुस्तीचा निकाल द्यायला लागतो. फक्त इथे आखाड्यात गडबड होता कामा नये. पंचांनाही व्यवस्थित या ठिकाणी निर्णय देता येईल अशा पद्धतीने आपलं सर्व आयोजन संयोजन धीरजी घाटे साहेब यांना केलेलं आहे.
चला कुस्ती करा पैलवान. शेवटचे अखेरचे तीस सेकंद केली तर सहा सेकंदातही कुस्ती होते. शेवटचे सहा सेकंदही लाखो मोलाचे असतात. यानी कुछ भी हो सकता है.
हॅलो, विठ्ठलजी निंबाळकर यांचं सहर्ष स्वागत.
लढो दिलो जान से, जीत हासिल करो शान से.
विठ्ठलजी निंबाळकर यांचं सहर्ष स्वागत.
हे महान मल्लयुद्ध. स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये हा महासंग्राम. आजचा दुसरा दिवस आणि उद्या फायनलचं सत्र आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शिदनाळे सेमी फायनलला प्रवेश.